हॅलो, नमस्ते, मी करिश्मा आणि welcome back to my shorts. तर पप्पा इथे अननस काढतायत. इतके दिवस माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे छोटं अननस बघत होतात ते फायनली पिकलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे झाडावर पिकले. माझ्या चॉपिंग बोर्डवर सुद्धा अननस आहे.
हे तुला हातात धरायसाठी केलंय बा असं,
What a coincidence.
अच्छा, ओके.
नाही तर तो धरायला नाही मिळणार.
लागतंय हाताला.
हम्म, पातळ पातळ काढ.
मग काय, पप्पांच्या गायडन्स खाली मी स्लोली स्लोली अननस कट करायला सुरुवात केली. महत्त्वाचं म्हणजे पातळ साली कापल्या, जे की पप्पा बोलले होते. <laughs> आणि मी मार्केट स्टाईल कट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जमलं आहे बरं का. मस्त वाटतं ना जेव्हा आपल्यासमोर पिकलेलं केमिकल फ्री फळ आपण खातो.
परफेक्टली मार्केट टाईप कट झालेला आहे. हम्म.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत चॅनलला फॉलो करायला विसरू नका.
खूप मस्त.